ए राधा, राधा उठ, तुला मुलाला दूध पाजायचंय. दोन तासाच्या वर झालेत.
<coughs> मला नाही जमणार, मी खूप दमले आहे.
उठ आता, खूप आळशी झालीयस तू.
नाही जमणार पाजायला.
राधा उठ बरं आता, असं नको करूस. खूप वेळ झालाय, तू त्याला दूध नाही पाजलंस. बाळ उपाशी असेल.
कुठे आहे मुलगी माझी? काय झालं? ही इतकी मलूल का दिसते? नेहमी झोपलेलीच असते.
ती उपाशी आहे. राधा तिला दूधच पाजत नाही.
अच्छा, कुठे आहे राधा?
ती तिच्या खोलीत आहे.
राधा, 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 काय खाल्लं तिने आज?
थोडासा भात, दोन ब्रेडचे पीस आणि दोन कप चहा पण घेतलाय तिनं.
इतकं कमी जेवण? तिला बाळाला पाजायचं पण असतं.
दूध पाजणाऱ्या आईला हेच देतात खायला. जास्त खाईल तर लठ्ठ होईल.
पण हे चुकीचं आहे. तिला खूप सगळं खायला पाहिजे. अगदी बाळ व्हायच्या आधी खात होती त्याहूनही जास्त. आणि हो, लवकर ठीक होण्यासाठी भरपूर पाणी प्यायला पाहिजे. आज किती ग्लास पाणी प्यायली ती?
ती रोज तीन ग्लास पाणी पिते.
काय म्हणालीस? फक्त तीन ग्लास? इतकं पुरेसं नाही.
ती जास्त पाणी प्यायली तर तिचं दूध पण पाण्यासारखं होईल.
ही सगळी बकवास आहे. असं काही होत नाही.
बरं,
राधा, हे बघ मी तुझ्यासाठी काय खायला आणलंय, खाऊन घे.
मला फळं नाही खाल्ली पाहिजेत, हो ना?
तू फळं खाल्ल्यानं मुलाचं पोट खराब होईल आणि त्याला थंडी पण भरेल.
हे सगळं चुकीचं आहे. असं कुठलंही फळ नसतं जे एका आईनी खायचं नसतं. फळं खाणं हे आई आणि बाळ दोघांकरता खूप चांगलं असतं.
इतकं सगळं खाल्ल्याने मला काही होणार तर नाही ना?
नाही राधा, तुला आणि बाळाला निरोगी राहण्यासाठी आणि तुला बाळासाठी जास्ती दूध यावं म्हणून जरुरी आहे की तू चांगल्या प्रकारे जेवावं. तुला खायची प्रत्येक जिन्नस खाल्ली पाहिजे, जशी सगळी फळं, सगळ्या भाज्या, अंडी, मटण, भाकरी इत्यादी. तुला बाळ जन्माच्या आधीपेक्षा पण जास्त खाल्लं पाहिजे. लक्षात असू दे, जर तू निरोगी राहशील तरच आपलं बाळ पण निरोगी राहील.
हम्म.
आणि हो, हे घे, मी तुला आयरनचे टॅबलेट द्यायला विसरलोच होतो. आणि हो, लक्षात असू दे, मूल आणि आई निरोगी राहण्यासाठी आईने भरपूर पौष्टिक आहार घेणं अति आवश्यक आहे. चांगल्या प्रकारे आहार घेतल्याने आई आणि बाळ दोघंही निरोगी राहतील. पौष्टिक आहार, निरोगी संसार.